एका वाक्यात किती वेळा खरं तर आहे, खरं आहे का नाही आता हे बी आम्हाला खऱ्यावर प्रश्नचिन्ह निर्माण व्हायला लागले.
यवत या ठिकाणी ढगफुटी पाऊस सुरू झालेला आहे. यवत येथे 8 दिवसापासून पावसाने धुमाकूळ घातलेला आहे आणि हा पाऊस सर्व राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात पडत असून विविध ठिकाणी पावसाचा पूर, वड्यानं आलेला फुल पूर येऊन अनेक शेतकऱ्यांच्या नुकसानी झालेल्या आहेत. या ठिकाणी ढगफुटीसुद्धा झालेली आहे. पावसाच्या या अशा वातावरणामध्ये अनेक नागरिक त्रस्त झाले आहेत.
ओढ्याचं पाणी आहे ना, थोडंसं पाणी दाखवलं, ओढ्याचं पाणी दाखव की थोडंसं. पाणी भरपूर येते, मरणाचं पाणी येते ओढ्याला. आमच्या आनंदराम
ओढ्याला सुद्धा पूर आलेला आहे आणि या पावसामुळे सर्वसामान्य शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले आहे. यवत पंचक्रोशीमध्ये ढगफुटीचे वातावरण निर्माण झालेले आहे. पावसाने अशी परिस्थिती निर्माण केलेली आहे. हायवे पुणे सोलापूर हायवे मार्गावरील वाहनांच्या समोरील लाईटसुद्धा दिसून येत नाही, अशी परिस्थिती पुढे दिसून येत आहे. चला पाहूया. 3 दिवसापासून दौंड तालुक्यात पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. अवकाळी पावसाचं प्रमाण यावेळेस जास्ती प्रमाणात असल्याने सर्व नागरिक हैराण झाले आहेत.
निर्माण व्हायला लागले.
यवत या ठिकाणी ढगफुटी पाऊस सुरू झालेला आहे. जबरदस्त पावसाने एंट्री केलेली आहे. समोरच्या गाड्या देखील दिसत नाहीत, इतका तुफान पाऊस यवतमध्ये दाखल झालाय.